नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या लाडक्या educational YouTube channel expected study मध्ये. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय शिपाई व हमाल या पदासाठी एकूण किती अर्ज आलेले आहेत ते पाहणार आहोत. त्याचबरोबर अर्ज भरताना बऱ्याच तांत्रिक अडचणी येत होत्या, त्यामुळे बऱ्याच विद्यार्थ्यांना फॉर्म काही भरता आले नाही. तर आता तारीख वाढवून मिळेल काय, तर हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे डिस्कस करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर जर का पहिल्यांदाच आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि त्यापुढील बेल आयकॉन देखील प्रेस करून ठेवा. अशाच प्रकारचे स्पर्धा परीक्षेविषयीची नवनवीन माहिती तसेच लेटेस्ट अपडेट्स आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर शेअर करत असतो. त्याचबरोबर Expected Study नावाचे आपले Telegram चॅनलसुद्धा आहे, तर त्या ठिकाणी सुद्धा आपण रोज येणारे अपडेट्स शेअर करत असतो. तर Telegram चॅनल जॉईन केले नसाल तर ते सुद्धा जॉईन करून घ्या, तुम्हाला रोजचे अपडेट्स टाईम टू टाईम मिळत राहतील. चॅनलची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ठीक आहे, चला तर मग आता आपण आपल्या महत्त्वाच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, तुम्हा सर्वांना माहिती आहे की जिल्हा न्यायालयामार्फत पदभरती प्रक्रिया राबवण्यात येत आहे, ज्याच्यामध्ये लघुलेखक असेल, कनिष्ठ लिपिक असेल, त्याचबरोबर शिपाई व हमाल या पदांचा समावेश आहे. आणि फक्त सातवी पासवरून तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकत होता. म्हणजे सातवी पास जरी तुम्ही असाल तरी तुम्हाला शिपाई व हमाल या पदासाठी अर्ज करता येत होता. आणि तुमच्याकडे पदवी असेल, त्याचबरोबर टायपिंग सर्टिफिकेट असतील तर तुम्ही लघुलेखक तसेच कनिष्ठ लिपिक या पदासाठी तुम्हाला अर्ज करता येत होता. त्यासाठी तुम्हाला अर्ज करण्यासाठी चार डिसेंबरपासून ते अठरा डिसेंबरपर्यंत सायंकाळी सहा वाजेपर्यंतचा कालावधी देण्यात आला होता. म्हणजे काल अर्ज करण्याची शेवटची तारीख होती. तर बघा मित्रांनो, झालं काय की अठरा तारीख म्हणजे काल अर्ज करायचा शेवटचा दिवस होता, त्यामुळे भरपूर विद्यार्थ्यांनी काल अर्ज करायचा प्रयत्न केला. त्यात काही विद्यार्थ्यांचे अर्ज सबमिट झाले, परंतु बऱ्याच विद्यार्थ्यांना अर्ज करताना टेक्निकल प्रॉब्लेम येत होते. म्हणजे अचूक माहिती भरूनसुद्धा बऱ्याच विद्यार्थ्यांचे अर्ज सबमिट होत नव्हता. काहींचे अर्ज सबमिट झाले परंतु मग पेमेंट होत नव्हता. काही विद्यार्थ्यांचे अर्जसुद्धा सबमिट झाले, पेमेंटसुद्धा म्हणजे झाला, परंतु त्या ठिकाणी त्यांना पेमेंट स्टेटस फेल दाखवत होता. काही विद्यार्थ्यांना पोस्ट सिलेक्शन करतेवेळी त्या ठिकाणी ज्युनियर इंजिनियर, सिनियर इंजिनियर अशा प्रकारचे ऑप्शन दिसत होते. म्हणजे त्या ठिकाणी शिपाई व हमाल म्हणा किंवा कनिष्ठ लिपिक, लघुलेखक हे ऑप्शन नव्हते. तर अशा प्रकारचे प्रॉब्लेम्स मित्रांनो विद्यार्थ्यांना फॉर्म भरतेवेळी येत होते, त्यामुळे विद्यार्थ्यांना काही फॉर्म भरता आला नाही. त्यामुळे बरेच विद्यार्थी आता कमेंट्स करून विचारतायत की फॉर्म भरण्याची मुदत वाढून मिळेल काय, तारीख वाढून मिळेल काय. तर बघा मित्रांनो, तारीख वाढून मिळेल की नाही याची काही सध्या तरी कल्पना नाही, परंतु आतापर्यंत तुम्ही बघत आहात की मागे ज्या काही एक्झाम झाल्या तर त्यामध्ये सुद्धा अशाच प्रकारचे विद्यार्थ्यांना प्रॉब्लेम्स येत होते आणि त्यामुळे संबंधित कंपनीने त्या ठिकाणी त्यांना मुदतवाढ दिलेली होती. त्यामुळे अपेक्षा आहे की या ठिकाणी सुद्धा तुम्हाला मुदतवाढ मिळू शकते. परंतु त्यासाठी मित्रांनो तुम्हाला कंपनीच्या हेल्पलाईन नंबरवरती कॉल करून त्यांना तुमची समस्या काय आहे ते आधी कळवावे लागेल, तरच ते कंपनी तुम्हाला मुदतवाढ देऊ शकते. त्यामुळे ज्या कोणाचे अर्ज भरायचे बाकी राहून गेले असतील तर त्यांनी या हेल्पलाईन नंबरवरती कॉल करा. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी कॉल करा, एकमेकाची वाट बघू नका. जेवढे जास्त कॉल त्यांना जातील त्यांना असं वाटेल की भरपूर विद्यार्थ्यांनी ही समस्या आलेली आहे, तर तशी तारीख ते वाढवून देतील. बरोबर आहे. आता तुम्ही सध्या साईटवर गेले तर साईट सध्या बंद झालेली आहे. तुम्ही रजिस्ट्रेशन करायचा प्रयत्न केला किंवा लॉग इन करायचा प्रयत्न केला तर ते लॉग इन होणार नाही किंवा रजिस्ट्रेशनसुद्धा होत नाही. त्यामुळे तुम्ही कंपनीला कळवा की आम्हाला असं असं टेक्निकल प्रॉब्लेम येत होता, त्यामुळे आम्ही फॉर्म भरू शकलो नाही किंवा आमचे फॉर्म अर्धवट सबमिट झालेले आहेत, आमचे पेमेंट फेल दाखवत आहे, तर कंपनी तुम्हाला त्या ठिकाणी तशी तारीख वाढवून देऊ शकते. ठीक आहे.
तर हे झाले मित्रांनो मुदतवाढ बाबतीत. ठीक आहे, आता आपण बघूया की आतापर्यंत किती अर्ज आलेले आहेत. तर बघा, या ठिकाणी मी ही जी माहिती काढलेली आहे तर ही शिपाई तसेच हमाल या पदासाठीची आहे. म्हणजे शिपाई तसेच हमाल या पदासाठी आतापर्यंत किती अर्ज आलेले आहेत. तर बघा मित्रांनो, आपण एक फॉर्म शनिवारला भरला होता म्हणजे सोळा तारखेला, तेव्हा दीड लाखचा आकडा पार झालेला होता. किती? दीड लाख, एक लाख पन्नास हजार प्लस इतके अर्ज आलेले होते शनिवारला. आणि काल म्हणजे अठरा तारखेला सकाळी बारा वाजेच्या आसपास एक अर्ज भरला तेव्हा अडीच लाखचा आकडा पार झालेला होता. या ठिकाणी जो अर्ज भरला होता त्याचा अनुक्रमांक तुम्ही या ठिकाणी बघू शकता दोन लाख बावन्न हजार एकशे बत्तीस. म्हणजे या दोन दिवसात मित्रांनो या ठिकाणी एक लाखच्या आसपास इतके अर्ज आलेले आहेत. आणि हा अर्ज बारा वाजता भरला होता, त्यामुळे बारा वाजेनंतर सहा वाजेपर्यंत या ठिकाणी नाही म्हटलं तरी पंधरा ते वीस हजार इतके अर्ज आले असतील असे आपण गृहीत धरू. म्हणजे या ठिकाणी मित्रांनो जवळपास पावणे तीन ते तीन लाखच्या आसपास अर्ज आले असतील शिपाई तसेच हमाल या पदासाठी. आता लघुलेखक या पदासाठी किती अर्ज आलेले आहेत आणि कनिष्ठ लिपिक या पदासाठी किती अर्ज आलेले आहेत, तर ती माहिती मिळाली की त्यावरती लगेच व्हिडिओ बनवून ती माहिती तुमच्यापर्यंत शेअर केली जाईल. आणि त्याचबरोबर अर्ज करण्याची तारीख समजा वाढवून दिल्यास तशी अपडेटसुद्धा तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळून जाईल. त्यासाठी तुम्ही चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि त्यापुढील बेल आयकॉन देखील प्रेस करून ठेवा, म्हणजे त्या व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळून जाईल. ठीक आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकेच. भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.